पहाटेच्या गारव्यात गाव झोपलेलं आणि अचानक कर्जत तालुक्यातील धाकटे वेणगाव येथे रक्ताचा सडा पडला. झोपलेल्या कुटुंबावर काही दबंगांनी घरात घुसून पिस्तूल, कोयता, चॉपर आणि लोखंडी रॉड घेऊन धुमाकूळ घातला. 4 जण गंभीर जखमी, घरात आरडाओरडा, गोळ्यांचा आवाज आणि रक्तानं माखलेला रस्ता. गाव थरथर कापलं. आरोपी किरण नितीन शिंदे, मंगेश जाधव, जय साबळे या तिघांसह आणखी दोघांनी मिळून प्रतीक उर्फ छोटू भुरालाल शिंदे, वय वर्ष 28, याच्या घरावर हा जीवघेणा हल्ला चढवला. 9 ऑक्टोबरच्या पहाटे घड्याळाच्या काट्यांनी 3:30 ओलांडले. घराचे दार फोडले गेले आणि मृत्यूचा खेळ सुरू झाला. झोपलेल्या शिंदे कुटुंबावर कोयत्याचे आणि रॉडचे हल्ले सुरू झाले. पिस्तुलातून गोळ्या सुटल्या. आई, वडील, भाऊ आणि प्रतीक चौघेही रक्ताच्या सागरात तडफडले. घरातील फर्निचर, भांडी, काच सर्वच चिरडून टाकण्यात आलं. बाहेर रस्त्यावर तुटलेल्या रिक्षांच्या काचा आणि लोकांच्या तोंडून एकच शब्द, हे काय झालं? नागरिकांच्या फोननंतर कर्जत उपविभागीय अधिकारी राहुल गायकवाड, पोलीस निरीक्षक संदीप भोसले आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीषा लटपटे घटनास्थळी धाव घेतली. फॉरेन्सिक टीमनं ठिकाणाचा पंचनामा करत रक्ताचे डाग, गोळ्यांचे खोके आणि तुटलेल्या वस्तूंचे नमुने घेतले. पोलिसांच्या तपासात समोर आलं, हा हल्ला पूर्वनियोजित होता. आरोपींनी पहाटेच दहिवली येथे भेटून ऑपरेशन वेणगावची आखणी केली होती. प्राथमिक तपासात समजतं की हा हल्ला कौटुंबिक आणि जागा जमिनीच्या वादातून पेटला होता. दोन्ही गट शिंदे कुटुंबातीलच असल्यानं गावात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम अंतर्गत गुन्हे दाखल केलेत. सध्या धाकटे वेणगाव गावात पोलीस तळ ठोकून बसलेत. आरोपी फरार असून त्यांच्या अटकेसाठी चोहीकडे शोधमोहीम राबवली जाते. गावातील वातावरण चिघळलंय. एकीकडे रक्तरंजित बदला तर दुसरीकडे भीतीनं थरथरणारी जनता. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.